नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे 58% दराने डीए वाढ या महिन्यात लागू होणार, 3% डीए वाढीसह फरक मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिवाळी सणाचे औचित्य साधून 3% डीए वाढ माहे जुलै 2025 पासून डीए फरकासह लागू केली. महाराष्ट्र राज्य सरकारने देखील राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच निवृत्त अधिकाऱ्यांना दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने डीए वाढ लागू केली आहे. त्याबाबत अधिकृत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आले आहे. परंतु राज्यातील राज्य शासन सेवेतील अधिकारी, कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे डीए वाढ अद्याप लागू करण्यात आलेली नाही. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. निवडणुका आयोग मार्फत राज्यात आचारसंहिता देखील लागू केल्याने राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना डीए वाढीसाठी अजून एका महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्यात माहे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निवडणूक कार्यक्रम असेल. यामुळे डीए वाढीचा निर्णय हा डिसेंबर महिन्याच्या अखेरीस निर्गमित होऊ शकेल. म्हणजेच निवडणुकांचे कार्यक्रम संपल्याच्या नंतरच राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा अधिकृत निर्णय लागू केला जाईल. डीए थकबाकी कधीपासून मिळणार? राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1/7/2025 पासूनच केंद्र सरकारप्रमाणे एकूण 58% दराने डीए वाढ व महागाई भत्ताची थकबाकी मिळणार आहे. धन्यवाद.